नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या, अगदी कळीच्या मुद्द्यावर बोलणार आहोत.
नमस्कार.
लाडकी बहीण योजनेत जे काही बदल झालेत आणि त्यामुळे अनेकींच्या खात्यात या महिन्यात पैसे आले नाहीत, तर यामागची कारणं काय आहेत? आपल्याकडे पंधरा जून दोन हजार पंचवीसचा एक लेख आहे जो याच बदलांवर बोलतो. तर आजच्या चर्चेतून आपण हे बदल नेमके काय आहेत, ते का झाले असावेत आणि त्याचा परिणाम काय होतोय हे समजून घेऊया.
हो, अगदी बरोबर. आणि हे महत्वाचं आहे कारण ही yojna म्हणजे बघा, जवळपास अडीच कोटी महिलांना कुठेतरी आर्थिक हातभार लावत होती. आता जेव्हा लाखो महिलांना याचा लाभ मिळत नाहीये, तेव्हा नक्कीच या बदलांमागची प्रक्रिया आणि कारणं ती समजून घेणं गरजेचं आहे. अंमलबजावणीत मोठे फेरबदल दिसतायत हे नक्की.
हां, चला सुरुवात करूया योजनेच्या मूळ हेतूपासून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, यातून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळत होते. म्हणजे घर खर्चाला म्हणा, मुलांच्या शिक्षणाला, औषध पाण्याला एक मोठा आधार होता हा.
अगदी. तर मुख्य कारण असं दिसतंय की सरकार एक नवीन यादी तयार करत आहे. त्याला लाडकी बहीण योजना नवीन यादी असं काहीसं म्हटलं जात आहे.
अच्छा.
आणि यासाठी अर्जांची एकदम कसून पडताळणी होतीये. आणि ही पडताळणी माहिती तंत्रज्ञान म्हणजे I T विभागाकडे जो डेटा आहे ना, त्याच्याशी जोडून केली जात आहे.
हां.
म्हणजे फक्त अर्ज नाही बघत आहेत.
हां, म्हणजे फक्त अर्जात काय लिहिलंय तेवढंच नाही, तर सरकारी नोंदी पण तपासल्या जात आहेत.
बरोबर, अगदी सखोल पडताळणी आहे ही.
लेखात म्हटले की यात मग आयकर विभागाचा डेटा, सरकारी नोकऱ्यांच्या नोंदी किंवा मग इतर सरकारी योजनांचे लाभार्थी कोण आहेत.
हो, या सगळ्या गोष्टी तपासल्या जाऊ शकतात.
आणि यामुळेच अनेक महिला अपात्र ठरल्या आहेत. काय कारणं दिली आहेत मुख्यत्वे?
कारणं बरीच आहेत, म्हणजे जसं की वार्षिक उत्पन्न ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असणं किंवा अर्जात काहीतरी चुकीची किंवा अपुरी माहिती देणं, कुटुंबातला कोणी सदस्य सरकारी नोकरीत असणं किंवा मग आधीपासूनच दुसऱ्या कुठल्या सरकारी योजनेचा लाभ घेत असणं.
हां. ओके. हां. अच्छा.
यामुळे काय झाले, काही जणी तर पूर्णपणे योजनेतून बाहेर पडले आहेत.
पूर्णपणे बंद?
हो, आणि काही जणींना पंधराशे रुपये ऐवजी फक्त फक्त पाचशे रुपये मिळत आहेत.
आणि लेखाप्रमाणे अंदाजे आठ लाख महिलांचे लाभ पूर्णपणे थांबले आहेत. हा आकडा खरंच खूप मोठा आहे.
हो, खूप मोठा आकडा आहे. आणि याचा थेट परिणाम म्हणजे या आठ लाख महिला आता लाभापासून वंचित आहेत. साहजिकच आहे की अनेक महिलांमध्ये नाराजी पसरली आहे.
बरोबर.
त्यांचं म्हणणं आहे की त्या गरजू आहेत, पण तरीही त्यांचं नाव वगळलं गेलंय. हे एका मोठ्या प्रश्नाकडे बोट दाखवत आहे, नाही का?
म्हणजे
म्हणजे योजनेची सुरुवातीची व्याप्ती आणि नंतर ही जी आय टीवर आधारित काटेकोर अंमलबजावणी झाली आहे, यात कुठेतरी मेळ बसता नाहीये का? किंवा मग सुरुवातीला जी माहिती गोळा केली त्यातच काही त्रुटी होत्या का? असे प्रश्न उभे राहतात.
हम्म.
म्हणजे अंमलबजावणीतल्या अचूकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अगदी.
आणि यासोबतच लेखात आणखी एका वादाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे निधीचा.
हम्म. निधीचा मुद्दा. दोन हजार चोवीस पंचवीससाठी योजनेला सहा हजार सातशे पासष्ट कोटी रुपये मंजूर झालेत.
ही रक्कम मोठी आहे.
हो, आहे.
पण लेखात असा एक आरोप केलाय की हा जो निधी आहे तो अनुसूचित जाती जमाती म्हणजे एस सी एस टी, दिव्यांग आणि वृद्धांसाठीच्या योजनांमधून अ, वळवण्यात आला आहे.
अच्छा, असा आरोप आहे.
हो. आता हे जर खरं असेल तर ही गंभीर बाब आहे. काही सामाजिक संघटनांनी यावर तीव्र टीका केली असंही लेखात म्हटलंय.
हो, निधीचा मुद्दा महत्वाचा आहेच, पण त्याचवेळी या योजनेचा सामाजिक प्रभाव किती आहे हेही बघायला पाहिजे. म्हणजे इतका की यावर एक marathi चित्रपट पण येतोय असं कळतंय.
हो का?
हो, त्यात योजनेमुळे महिलांच्या आयुष्यात काय सकारात्मक बदल झाले हे दाखवण्याचा प्रयत्न असेल म्हणे. आशिष शेलार यांच्या हस्ते त्याच्या प्रसिद्धीची सुरुवात झाली असा काहीसा उल्लेख आहे लेखात.
अच्छा.
म्हणजे बघा, एकीकडे अंमलबजावणी आणि निधीवरून प्रश्न आहेत, तर दुसरीकडे योजनेची लोकप्रियता आणि तिचा लोकांच्या मनावर असलेला प्रभाव तोही नाकारता येत नाही.
हं. बरोबर. तर मग आता या महिलांची मुख्य मागणी काय आहे? लेखातून काय दिसतंय?
मुख्य मागणी हीच दिसतीये की सरकारने ही जी नवीन यादी बनवण्याची प्रक्रिया आहे ती पारदर्शक ठेवावी.
हं.
पात्र आणि गरजू महिलांपर्यंतच लाभ पोहोचावा हे बघावं आणि हे सगळं लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
अगदी.
थोडक्यात सांगायचं तर लाडकी बहीण योजनेचा हेतू निःसंशय चांगला आहे, पण सध्या जे बदल होत आहेत त्यामुळे तिच्या अंमलबजावणीत विशेषतः लाभार्थी निवडताना जास्त पारदर्शकता आणि काळजी घेण्याची गरज आहे हे स्पष्ट झालंय.
बरोबर.
पडताळणीची प्रक्रिया आणि निधी वाटप या दोन्ही बाबतीत जी माहिती समोर आलीय ती निश्चितच विचार करायला लावणारी आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की कोणतीही अशी मोठी कल्याणकारी योजना जेव्हा राबवली जाते तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाभ पोहोचवणं आणि दुसरीकडे तो फक्त खऱ्या पात्र व्यक्तींनाच मिळेल याची खात्री करणं, या दोन गोष्टींमध्ये समतोल साधणं हे किती मोठं आव्हान असू शकतं, नाही का?
हं.